नमस्कार, गुड मॉर्निंग. मी स्वप्नील जाधव परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे 10 आणि आज तारीख आहे 30 जून 2025. तर कालचा दिवस आपला खूप छान गेलेला आहे आणि आजचा आपला दुसरा विलामधला दुसरा दिवस आहे. तर आज पण आपण त्याच उत्साहाने मजा करणार आहोत. तर मित्रांनो, मस्त असं चांगलं ऊन पडलेलं आहे आणि समोर डोंगर पण छान दिसतोय. हा बघा, तुम्हाला पण दिसत असतील, दोन डोंगर आहेत, हा आणि तो. तर खूप छान वाटतंय, मस्त वातावरण झालंय. पाऊस पण आता पडून गेलेला आहे. आपण आता गच्चीवरती आलेलो आहोत आणि इथून बघा काय व्ह्यू दिसतोय, मस्त एकदम छान,
काय एवढा मस्त.
भारी वाटतंय एकदम. समोर हा डोंगर.
इथं पण विलाय, हा पण विलाय, हा पण विलाय, हा विलाय, तो विलाय.
काल संध्याकाळी गच्चीवरून काही दिसत नव्हतं आपल्याला, म्हणून म्हटलं आत्ता जाऊन येऊया. तर इकडे घरं आहेत आजूबाजूला, पण थोडी लांब लांब आहेत.
हॅलो.
आणि हे बघा, त्या साईडला पण डोंगरच आहे.
मी जातो.
मस्त आहे. हा कर्जत एरिया आहे, कर्जत. कसं वाटतंय तुम्हाला?
इथं येऊन चांगलं चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय ना? मज्जा केली तुम्ही काल?
हा केली.
केली ना? हा. तर हे गार्डन छान आहे. हा इथे हा बंगला आहे, हा बंगला, हे गार्डन, तिकडे समोर स्विमिंग पूल आहे आणि हे समोर पण एक खोल्या आहेत दोन, म्हणजे चांगलं आहे, बेडरूम वगैरे, बेडरूमच आहे असं समजा. तर हे बघा, नारळीनी लावलेत घराच्या बाजूने आणि तिथं अननस आहे.
हे गवत मस्त आहे, लॉन. हे बघा, हा बंगला इथे आहे. आणि हे बघा अननस, तो पण पिकलेला आहे अननस. आणि ते रूम आहेत समोर दिसतात, ते छान आहेत रूम. आणि इथेही चिकूची झाडं आहेत, ही चिकूची झाडं आहेत. आपण इथनं जाऊया. हे आणि पाऊस आलेला आहे. तर हा बंगला, हे चिकूचं झाड आणि हा स्विमिंग पूल. हा बघा, हा स्विमिंग पूल. आणि पाऊस पडायला लागलाय, ऊन पाऊस ऊन पाऊस चालू होतं, पाऊस आलेला. तर पाऊस आलेला आहे आणि आरुष आणि अक्षू स्विमिंग पूलमध्ये गेलेले आहेत. पाऊस गेलेला आहे आणि स्विमिंग पूलच्या बाजूने आहे ना इथं नारळी लावलेले आहेत. तिकडं पण आहे ना कसलं तरी काम चालू आहे, इकडं काहीतरी बनवत आहेत बहुतेक, काहीतरी स्विमिंग पूल वगैरे किंवा बंगला बिंगलाच बनवत आहेत वाटतं, फार्म हाऊसच. हा स्विमिंग पूल. आणि ते समोर पण एक गार्डन आहे छोटंसं आहे बघा, इथं पण झाडं लावलेली आहेत, नारळीची झाडं आहेत आणि ही आंब्याची आहेत. हे बघा, हे छोटंसं गार्डन बनवलं इथं, म्हणजे एकच गार्डन आहे फक्त, हा भाग आहे त्याचा. इथं बसायला पण जागा आहे. आणि इथं हे नारळीची आणि ही आंब्याची झाडं आहेत. आणि हा समोर गेट आहे जिथनं आपण आतमध्ये आलो. आणि हे ते रूम आहेत, हे सुद्धा छान रूम आहेत इथं. तर मित्रांनो आता वाजलेत सकाळचे 10:45 आणि आता आम्ही चाय पितोय, कारण का हे विलामध्ये वगैरे आल्यावर आहे ना आपल्याला सामान आपलं घेऊन यावं लागतं. कधी कधी काय काय मिळतं काय काय ठिकाणी, काय काय ठिकाणी नाही. तर आम्ही सगळेजण आत्ताच उठलोय आणि चहा पितोय.
माझ्याकडे टाक, माझ्याकडे टाक, दाखवतो तुला. माझ्याकडे टाक. मारा, मार, तो आला. वाव, टाक, परत टाक. चला का आपण काकाला उठवूया. बबलू काकाला. तो उठला नाही ना?
आता वेब आला. वेब. ये बघ, वेब येते.
Hey, Niyash, come here.
No, come here.
How?
माझ्यासोबत.
How?
इथे water.
How feel? How you feel?
उतर, उडी मारायला पाहिजे.
How you feel? How you feel?
Suraj.
Huh?
Suraj.
You sure you go to someone here?
माझ्याकडे जायचं.
<laughs> तर पोरं आपली मजा करत आहेत. आता वाजलेत सकाळचे 11:30 आणि स्विमिंग पूलमध्ये.
Taking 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 taking. ए पप्पा, ए पाण्यात जायचंय. हे बघ, बोलवतोय तुला.
आता वाजलेत दुपारचे 12 आणि पाऊस आलेला आहे जोरदार, जोरदार पाऊस, जोरदार आलेला आहे पाऊस. हा, सावकाश सावकाश. जबरदस्त असा पाऊस आलेला आहे. हे बघा, समोरचे डोंगरच दिसेनासे झालेत. इथं डोंगर आहेत पण आता दिसेनासे झाले. तो बघा एक दिसतोय. आणि आजचा आपला दुसरा दिवस आहे आपल्या ट्रिपचा, तर खूप छान वाटतंय. आता वाजलेत 12 आणि पाऊस पण खूप छान पडतोय, तर जबरदस्त आणि सगळेजण एन्जॉय करतोय आम्ही. हे हळू हळू. आणि आता आम्ही क्रिकेट खेळतोय इथं आणि ही गाणी पण वाजतायत.
बोल ना. टेस्ट सिरीज हा वेळ किती आहे? 5 दिवस लागतील टेस्ट सिरीज संपायला बबल्या. आणि इथं आम्ही अशा प्रकारे मजा करतोय. आउट आउट, कमाल कमाल. बबलू दादा एकच वादा, बबलू दादा. हा एकच वादा, बबलू दादा. ए डान्सरला जायला लागतं, डान्सर सागर जाधव आणि फॅमिली आणि सागर जाधव. ओ हो लायला स्टेप.
तुझी बायको पडली, तुझं लक्ष आहे का? हा बोलतोय. तुला माझा सांगितलं आमचा काढायला.
हे जा. कमाल कमाल.
अरे अख्खा काय आता स्विमिंग पूल फिरतो की काय? तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 1:15 आणि आम्ही खूप मजा केलेली आहे स्विमिंग पूलमध्ये. हे इथं आहे ना, हे वाटतं फिल्टरेशनचं आहे, हे आपण पहिल्यांदाच बघतो इथं. खूप लोकांनी बघितलं असेल पण मी नाही बघितलं. तर इथं ही मोटर आहे, हे असे पाईप आहे तिथं. आणि हे बघा हा तंबूर आहे. हा तंबूर आहे कसला आहे आता समजत नाही आपल्याला. खूप जर लोकांना माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. हे प्रेशरचं आहे काहीतरी, याच्यावरती पण इथं आहे बघा काहीतरी लिहिलेलं आहे, आपल्याला काही कळेनासं झालंय म्हणून आपण काय बघत नाही आहोत. पण हा एक क्लोरीन फिल्टर वगैरे असावा असं मला वाटतं. आणि हे बघा या साईडला पण हा खड्डा आहे वाटतं, ते स्विमिंग पूलचं पाणी वाटतं फिल्टर वगैरे होत असेल. हे बघा ही मोटर आहे.
पप्पी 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 पप्पी.
हा
आला जायला
हा
एक फोटो काढ माझा. आणखी ना आपला फोटो काढ.
तिकडे नाही मी येणार.
आम्ही येतो तिकडे.
हा
हे अंकिता तरी माझा फोटो काढ.
हा चल.
हात लांब करा ना आणि मान खाली टाकायची असते. मान खाली टाका.
हा
मान
ए छोट्या पकड रे मला.
मान खाली ठेव, मला बरं आहे.
छोट्या मला पकडे ना.
चला.
तू साला गेला लोक.
बड्डे भाऊ काढतील आपला फोटो. आमचा काढ ना दोघींचा
दोघीच जण आहे. काय करतो काय, फोटो की व्हिडिओ?
फोटो काढ.
ये. हा
मिनिटं थांबा कसं.
हा.
ए
बाय. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे.
हा हा
अरे वा, काकाला फ्लाइंग किस दे. अरे वा.
हा. आणि इथे हे चालू आहे, जे काय असेल ते. आणि इथं जादू जादू बसले, रेनकोट मॅन, रेनकोट मॅन.
रेनकोट घालून माझा मुलगा रेनकोट घालून पाण्यात बसतोय Because त्याला पावसाची भीती वाटते.
होय होय, पाऊस येतो म्हणून त्याने रेनकोट घातलेला आहे पाण्यामध्ये. भाऊ पाणी नको तोंडावर, नाका तोंडात जाय, नाकातच गेल ना सावकार. काय
तीन लोक पाण्यात बुडले,
हा
मेले पण आता. माझा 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 माझा.
हा
लय भारी वाटतं.
हा, मस्त.
फक्त कान पाण्याखाली ठेव. हा, कान वरती ठेवलं तर जाशील आतमध्ये.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 2, तरी अजून आम्ही पाण्यामध्येच खेळतोय. आज आपल्याला घरी पण जायचं आणि पाऊस येतोय सारखं सारखं. आता पण परत पाऊस आलेला आहे.
हा, तर इथं गेम सुरू आहे, पकडा पकडी. हा.
पहिला तन्मईला पकडणार, पहिला तन्मईला पकडणार.
आता सगळे आता आरामात, आता आरामात चालेल.
ए, हिला मध्ये काय अंकिता?
अरे असे काय उलटे सुलटे झाले तुम्ही?
या बंट्या.
हा.
बंट्या ये.
दादानी आहे बा आम्ही.
बंट्या ये.
अरे हे पकड ना.
ए लवंड्या थुकतो काय पाण्यात?
मग तुम्ही हसायला डरकाळ्या करतोय, टाकतोय.
ए नाही रे.
डरकाळ्या?
ए नाही मला.
झालं, ए थांब. ए थांब, ए, ए,
मी जात नाही कुठं, तिथं जात नाही. पाय धरू काय? पाय धरू, पाय धरू.
अरे ती गेली.
पकडला.
अरे
ए चला साखळी लवकर या. आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही. तीन मछली ये कौन है जिसने पकड़ के नहीं देखा? हे पुढे पहिली पुढे तुझ्यापासून तू
दो मछली.
पाणी में गई.
पानी में गई.
चपाक.
तीन मछली, तीन मछली, तीन मछली.
तू है.
पानी में गई.
चपाक.
Wow wow. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 3:45 आणि आम्ही आता स्विमिंग पूलमधून बाहेर आलेलो आहोत. सगळ्यांनी खूप मजा केली आहे स्विमिंग पूलमध्ये. आम्ही काही गेम्ससुद्धा खेळलेलो आहोत आणि आता जेवणार आहोत आम्ही, बाहेरून मागवलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर मग आपल्याला एक 5-5:30 नंतर निघायचं आहे घरी जायला. तर आता आम्ही जेवतोय आणि हे रोटी, चिकन, पनीर आणि असं बरंच काही आहे आज आपल्याकडे.
ए इथं कुठं आहे आता?
फोन करू नको ना, मी तुला फोन करणार तुम्हाला.
मित्रांनो, आपण फुल हाऊजी जिंकलेलो आहोत. 5:30 वाजले संध्याकाळचे आणि आम्ही आता हाऊजी खेळत होतो सगळेजण. हे बघा, सगळेजण आम्ही हाऊजी खेळत होतो आता
त्यांच्यासोबत जा, लवकर जाशील. अजून काय बोलू शकतो मी?
आणि आपण जिंकलेलो आहोत फुल हाऊजी.
मी आहे ना.
हे बाबा.
एक कुणाचे पेंडिंग होते? माझे 4, माझे 2 तिकीट आहेत. आणि अजून कुणाचे पेंडिंग होते?
सगळे पण पाऊस गेला.
पाऊस आली. हे आली रे एकदा.
काढ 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 काढ.
ये लवकर.
घंटा लवकर ये, बायको तुझी तिकडे आहे.
थांब, हे असे बघ.
फोटो काढ लवकर.
सॉरी.
हे का तिकडे बघ, तिकडे बघ.
बिजली बिजली. इकडे इकडे इकडे.
पाऊस आली.
पाऊस आलेला आहे.
इकडे ये.
काढलेला आहे.
अरे हा, हे भारी आलंय. ए मुलींनो, आपण पण इथे काढूया.
आलाय ना?
बेस्ट बेस्ट फोटो. चला साईडला साईडला. दादा 0.5 0.5.
होतोय 0.1 वर आहे.
हा.
राहू दे, थांब, दिसतंय सगळं. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 6 आणि आम्ही आता चाललेलो आहोत घरी. सगळेजण निघालेलो आहोत आणि खूप सारी एन्जॉय केलेली आहे आम्ही. हे खूप सारी एन्जॉय केलेलं आहे आपण.
खूप एन्जॉय केला आम्ही 5 वर्षानंतर.
5 वर्षानंतर ना. हा. तर मित्रांनो, खूप वर्षानंतर आम्ही सगळ्यांनी मजा केलेली आहे आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आम्ही आता चाललोय घरी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. या गाडीने आपण पनवेलला जाणार आहोत आणि मग घरी विरारला तिथून. हे चल बबल्या.
अरे राणी लवकर.
चल.
चल तन्मयी, चल बाय बाय बाय. अक्षता बाबू बाय. बबलू दादा बाय. हा चल.
Bye bye.
हा?
Bye bye.
आम्हाला 7ची पकडायची हो गाडी.
तर अशा प्रकारे आपण निघालेलो आहोत घरी.